नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र यांच्या वतीने दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस म्हणजे कालच्या घडीला एकूणच जो मानधनवाढीचा जी आर पडलेला आहे तो जी आरबद्दल आपल्या कृती समितीच्या वतीने आपल्या कमल परुळेकर ताई यांनी काय अपडेट दिलेला आहे तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र यांच्या वतीने तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना काय अपडेट आहे आपल्या कृती समितीबाबत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, आपल्या कृती समितीने आपल्याला कशा पद्धतीने अपडेट दिलेला आहे, अगदी सविस्तर सूक्ष्म पद्धतीने हा व्हिडिओ जरूर ऐका व जास्तीत जास्त अंगणवाडी कर्मचाऱ्यांना देखील शेअर करा. तुमचं जे काही या मानधनवाढी संबंधीचा जो जी आर आहे त्या जी आरच्या संबंधित तुमच्या डोक्यामध्ये प्रश्न पडलेला प्र पडलेला प्रश्न काय आहे व त्याच्यावरती तुम्ही काय चिंतन मनन करत आहात त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला या अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र यांच्या वतीने देण्यात आलेला आहे. बघा, अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. मित्र मैत्रिणीनो सप्रेम नमस्कार. बघा, कमल परुळेकर ताई यांनी आपल्याला कशा पद्धतीने वक्तव्य केलेलं आहे. तेवीस सप्टेंबरपासून चार ऑक्टोबरपर्यंत आपण उपोषण, जेलभरो आणि धरणे हे कार्यक्रम न कंटाळता आझाद मैदानात केले. त्याचा अपेक्षित परिणाम पदरी पडला तो म्हणजे एकच नारा जी आर काढा घोषणा आपण पदरी पाडून घेतली. बघा, कित्येक दिवसापासून आपलं जे एक स्वप्न होतं म्हणजे जे काही मानधनवाढ आहे ते मानधनवाढ म्हणजे एकच नारा जी आर काढा ही जी घोषणा होती ती घोषणाबाजीने संपूर्ण आझाद मैदान हे कडाडून गेलेलं होतं आणि त्याचाच पडसाद या ठिकाणी त्याचा जो पदर आहे म्हणजे त्या जी आरचा पदरी पाडून घेतली. मानधनवाढीचा जी आर चार ऑक्टोबरला सरकारला काढावा लागला, तो सर्वांना मी पाठवलेला आहेच. बघा, जी आर देखील आपल्या सर्वांना माहीतच आहे, ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहेच. बघा, मानधनवाढीचा जी आर काय आहे. उपोषण करणारे, जेलभरोत सामील झालेले आणि धरणे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्यांनी प्रत्यक्ष सहभाग घेतला त्या सर्वांचेच आभार मानावे तितके थोडेच आहेत. बघा, सर्वांचं या ठिकाणी कृती समितीच्या वतीने आपल्या कमल परुळेकर ताई यांनी सर्वांचा आभार मानलेला आहे. ताई, तुमचं देखील सर्वप्रथम आपल्या तमाम महाराष्ट्रातील दोन लाख सत्तर हजार अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वतीने तुमचंही आपल्या सर्व कृती समितीचं आम्ही देखील आभार मानतो. बघा, हे कष्ट आपण घेतले नसते तर आचारसंहिता लागून ही मिळालेली मानधनवाढ मानधनवाढ ही आणखीन पुढे सहा महिने ते वर्षभर मिळू शकली नसती, हे पण लक्षात घ्या. बघा, ही जी एकूणच मानधनवाढीचं जे एकूणच जी आर आहे ते खरं तर या आचारसंहिता लागण्या अगोदरच तुम्हाला मिळाली, ही चांगली गोष्ट आहे, अत्यंत चांगली बातमी आहे. खरं तर ही जी बातमी आहे ती पुढे सरसावली असती तर तुम्हाला पुढे सहा महिने किंवा वर्षभर तुम्हाला मिळून मिळू शकली नसती, हे पण तुम्हाला लक्षात ठेवण्यासारखं आहे. बघा, चोवीस सप्टेंबरला आणि चार ऑक्टोबरला स्वतः मंत्री आदिती तटकरे हे कृती समितीशी बोलल्या. मध्ये सचिव आयुक्त यांच्याशीही चर्चा झाली आणि त्यात मानधन वाढ व प्रोत्साहन भत्ता मिळून पाच हजार वाढ होईल असेच सूर ऐकायला मिळाले होते. बघा, तुमच्या ज्या प्रत्येक प्रश्न आहे त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या ठिकाणी मिळत आहेत. वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या आधारावरती तुम्हाला अंगणवाडी सेविकांना पाच हजार वाढलेला आहे, अंगणवाडी मदतनीसांना साडेआठ हजार वाढलेला आहे. हे जे काही अफवा पसरवत आहे ते कृती समितीनं तुम्हाला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. बघा, मानधन वाढ प्रोत्साहन भत्ता मिळून पाच हजार वाढ होईल असेच सूर ऐकायला मिळाले होते, पण कोणा पत्रकाराने व काही मेसेजेस यांनी बातम्यांचे रतीबच टाकायला सुरुवात केली. बघा, आज अनेक व्हिडिओ तयार झाले की अंगणवाडी सेविकांना पंधरा हजार, मदतनीसांना आठ हजार. खरं तर आपल्या कृती समितीनं आपल्याला काय संदेश दिलेला आहे बघा, व त्यातून काहींनी गैरसमज करून घेतले. परिणामी परिणामी मानधनवाढीचा जो जी आर आहे तो निघण्यापूर्वी तो निघाला निघाला नाही तर आंदोलन थांबवायचे नाही असे घरात आराम करणाऱ्या भगिनी आम्हाला सांगायला लागल्या. बघा, एकूणच जी आर निघण्यापूर्वी आपण या ठिकाणी आंदोलन थांबवायला नकोय असंही काही भगिनींनी त्या कृती समितीला सांगितलेलं आहे. आणि जी आर निघाला हे ऐकल्यावरही मानधनवाढ कमीच झाली असे बेसूर त्याच भगिनी काढायला लागले आहेत, याची खूप वाईट वाटले. बघा, हा जो मानधनवाढीचा जो जी आर पडलेला आहे त्या जी आरवरती देखील तमाम महाराष्ट्रातील काही अंगणवाडी कर्मचारी हे समाधान नाहीत असेही कृती समितीला आढळून आलेलं आहे. बघा, उपोषण करते पावसात भिजले, आपल्या कृती समितीचं म्हणणं काय आहे बघा, ऐकून घ्या. उपोषण करते पावसात भिजले, रात्री न खाता पिता न झोपता खुर्चीत कसे बसून राहिले. बघा, या आंदोलनामध्ये कोण सहभागी होते त्यांना प्रत्यक्ष अनुभव याचा आलाच आहे. जेलभरोत काय हाल झाले, धरणे कार्यक्रमासाठी माणसे रोज जमवताना काय कष्ट पडले आणि रोज मंडपाचा वाढणारा खर्च किती लाखांवर गेला हे ज्यांना कळते त्या कोणी अशी नाराजी व्यक्त करताना नाही दिसल्या, हे पण कमी नाही. बघा, हे जे प्रत्यक्ष आंदोलनामध्ये सहभागी झालेले होते त्यांना मात्र याचा प्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष अनुभव आलेला आहे. जी आर निघताच हजारो अंगणवाडी कर्मचारी खुश झाल्या, त्यांनी आभाराचे फोनही केले. उरलेले प्रश्न सोडायला आयुष्य पडले आहे, लढेंगे और जीतेंगे, मिलके लढेंगे असे सांगून आमचेही आत्मबळ वाढवले, त्या सर्वांचेच आम्ही आभारी आहोत. बघा, एकूणच हा जो जी आर आहे, जी आर निघताच हजारो अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आपल्या कृती समितीला फोन करून आभार मानले आणि उरलेले जे प्रश्न आहे म्हणजे ग्रॅच्युएटी, पेन्शन वाढ तसेच आपलं जे काही हे बाकीचे ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी अख्खं आयुष्य प्र पडलेलं आहे. उरलेले जे प्रश्न आहेत त्या प्रश्न सोडवायला आयुष्य पडलेलं आहे असं कमल परुळेकर ताई यांनी लढेंगे और जीतेंगे मिलके लढेंगे असे सांगून सर्वांचं या ठिकाणी आत्मबळ वाढवलेलं आहे. त्या सर्वांचेच आम्ही आभारी आहोत. जी आरमध्ये एक ऑक्टोबरपासून सेविकेला तीन हजार रुपये दरमहा व मदतनीसाला दोन हजार रुपये वाढलेच. ही वाढ तीस टक्केच्या आसपास आहेच. याच वर्षात फेब्रुवारीत सगळ्यांना माहीतच आहे बघा, हे जे तीन हजार रुपये सेविकेला आणि मदतनीसाला दोन हजार रुपये वाढले, ही जी वाढ आहे ती एकूण वाढीच्या तीस टक्केच्या आसपास आहे. आणि याच वर्षामध्येच म्हणजे दोन हजार चोवीस याच वर्षात फेब्रुवारी महिन्यात देखील बाराशे वाढले होते, ते विसरलात, पुन्हा प्रश्नचिन्ह आहे. बघा, एकूणच एकदाच पेमेंट वाढत असतो, त्यामुळे वर्षभरामध्ये तुम्हाला दोनदा पेमेंट वाढवून दिलेला आहे. म्हणून फेब्रुवारीमध्ये जे बाराशे वाढलेलं होतं तेही आपल्या कृती समितीने या ठिकाणी नमूद केलेलं आहे. बघा, जे फेब्रुवारी महिन्यात बाराशे वाढले होते ते विसरलात आणि आपण जी रोजची कामे म्हणजे पोषण ट्रॅकर भरतो, वजन उंची भरतो, आहार देतो, अंगणवाडी उघडून हजेरी लावतो, ही जी कामे आहेत ती वेळेवर केली तर प्रोत्साहन भत्ता म्हणून सोळाशे पासून दोन हजार रुपये दिला जाणार, त्याची निम्मी रक्कम मदतनीसाला मिळणार. याचा अर्थ सुमारे सुमारे पाच हजार सेविका व तीन हजार मदतनीस यांना वाढ झाली असाच होतो. बघा, त्याचा अर्थ कसा होतो, बऱ्याच जणांनी या ठिकाणी सोशल मीडियावरती अफवा पसरलेला आहे. खरं तर हे जे कामं आहेत ती कामं या ठिकाणी म्हणजे सुमारे हजार सेविका सुमारे सारे सुमारे पाच हजार सेविका व तीन हजार मदतनीस यांना वाढ झाली असाच होतो. यात नाखुश होण्यासारखे काहीच नाही. जी आरमध्ये कामाचे दोन तास वाढवले आहेत. बघा, हा अतिशय महत्त्वाचा असा मुद्दा आहे. बऱ्याच जणांनी मला देखील कमेंट केले होते की इकडे पेमेंट वाढवून इकडे दोन तास वाढवले जी आरमध्ये. खरं तर ते तसं नसता बघा, जी आरमध्ये कामाचे दोन तास वाढवले आहेत पण ते गृहभेटीत वाढवले आहेत, अंगणवाडी भरवण्याच्या वेळेत नाही, हे लक्षात घ्या. मनाला विचारून बघा ग, अंगणवाडी दोन दोन तीस म्हणजे अडीचला सुटल्यावर आपण भर उन्हात गृहभेटीला जातो की आपल्या सवडीने जाता येता गृहभेटी करतो. मग कुपोषण आणि स्तनदा गरोदर माता यांना मार्गदर्शन या गोष्टी आपण सवडीने जाता येता करू शकतोच ना, पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. मग त्यात नाखुश होण्यासारखे काय आहे, पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. बघा, सगळेच प्रश्न एकाच वेळी सुटतील अशी अपेक्षा यापूर्वी कधी पूर्ण झालेली नाही आणि यापुढेही होणार नाही. पेन्शनबाबत आपल्याला मी सांगितलेच आहे की सरकार सरकार साठ वर्षाचे वरचे भगिनींना काहीच देणार नाही सांगते. पन्नाशीचे वर वय वय झालेल्या भगिनींना दरमहा आठशे ते नऊशे रुपये वर्गणी भरावी अशी अपेक्षा करते. जे आपल्याला मान्य नाही, जी आर काढल्यावर तो बदलणे कठीण कसे असते तुम्हाला माहीत आहे. निवृत्ती वेतनाचा जी आर दोन हजार पाच साली निघाला, परत दोन हजार आठ साली बदलला आणि दोन हजार चौदा साली फायनल झाला. म्हणून जी आर निघताच तो योग्य प्रकारे निघाला पाहिजे याचा कटाक्ष आम्ही नेते बाळगत आहोत, हे समजून घ्या. आणि राहिला प्रश्न ग्रॅच्युइटीबद्दलचा, सुप्रीम कोर्टाने आपल्या बाजूने निकाल दिलाय, त्यामुळे सरकार कोणाचेही आले तरी आपल्याला ग्रॅच्युइटी द्यावीच लागणार आहे. जितकी पूर्ण वर्ष आपण अंगणवाडीत काम केले त्या प्रत्येक वर्षासाठी पंधरा दिवसाचा पगार बक्षीस म्हणून मिळतो, त्यालाच ग्रॅच्युइटी म्हणतात. ही चौदा पूर्वी ही चौदा पूर्वी निवृत्त झालेल्या आपल्याच भगिनींना मिळू शकते. सरकारने ती देण्यासाठी सुलभ जी आर काढणे किंवा कोर्टात जाऊन मिळवणे हे दोन पर्याय आपल्या समोर आहेतच, ते आज उद्या आपण करणारच आहोत. त्यामुळे मिळालेले फार कमी नाही. नवे सरकार आल्यावर आणखीन लढूया. बघा कशा पद्धतीने आपल्या कृती समितीच्या वतीने आपल्याला बळ दिलेलं आहे. नवे सरकार आल्यावर आणखीन लढूया. असो, अंगणवाडीत मुले नाहीत, आमचे काय होणार असे पण विचारणाऱ्या भगिनी आहेतच. अजून कोणाचे मानधन या कारणामुळे बंद झाले का, पुन्हा प्रश्नचिन्ह. आपण कोणाही भगिनींना घरी बसवायचे नाही यासाठी आग्रही आहोत. त्यामुळे सरकारला आता बदलीसाठी काहीतरी निर्णय करावाच लागणार आहे. हायकोर्टाने देखील सरकारला तसे कळविले आहे. आपणाकडूनही आयुक्तांनी शिफारशी व सूचना मागवल्या होत्या, आपण त्या दिल्या आहेत. माझे म्हणणे एवढेच आहे की आज एवढ्या कष्टाने मिळावे त्याचे आधी स्वागत करूया, ते पदरात घेऊन पुढच्यासाठी लढायला सज्ज होऊया. काहीतरी मेसेज टाकून भ्रम निर्माण करणे व आमचे जखमेवर मीठ चोळणे बंद करा. कोणाचा राग आला असेल तर तो या सरकारला निवडणुकीत पाडून व्यक्त करा. लक्षात ठेवा, मागितलेले सर्व एकदम द्यायला सरकार मूर्ख नाही. बघा या ठिकाणी काहीतरी कुठून तरी मेसेज टाकून आपल्या कृती समितीचं या ठिकाणी भ्रम निर्माण करत आहे आणि त्यांची जी जखम आहे त्या जखमेवरती मीठ चोळत आहेत, ते प्रथमतः बंद करायचं आवाहन या ठिकाणी आपल्या कमल परुळेकर ताई यांनी आपल्याला दिलेलं आहे. जर तुम्हाला कोणाला राग आला असेल तर तो या सरकारला येणाऱ्या निवडणुकीत पाडून व्यक्त करा. लक्षात ठेवा, मागितलेले सर्व एकदम द्यायला हे सरकार मूर्ख नाही. चला आता सर्व विसरून कामाला लागा. दसरा आनंदात साजरा करा. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. वर्गणी पाठवा, या वर्षीचे ऑडिट करायचे आहे. निशा शिवूरकर, नितीन नितीन पवार, किसनबाई भानारकर आणि कमल परुळेकर अशा पद्धतीने आपली जी कृती समितीची टीम आहे त्यांच्या वतीने आपल्याला अगदी महत्त्वपूर्ण आणि मोलाचा संदेश या जी आरच्या बाबतीत संपूर्णपणे या मानधनवाढीच्या बाबतीत आपल्याला संपूर्ण सविस्तर अशी माहिती आपल्या अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र काल दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अतिशय महत्त्वपूर्ण असा अपडेट आपल्याला दिलेला आहे. हा व्हिडिओ देखील जास्तीत जास्त तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचावा एवढंच आपल्या या चॅनल मागचा उद्देश आहे. बघा, अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.